तो पण जाम आलाय बारका. त्यालाच घ्यायचं आहे नंतर आता. हे सगळं उभा आहेत रे.
जाताना असं वड्ड्यात गेलं आणि कोपरा घेतलं ना, कधी गपचूप गेलं माहिती पण नाही पडला म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, Vaibhav Ghadge या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा नवीन व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये आज मी हे दाखवणार आहे की शेतावर आंबे उतरायला चाललो आहे. आप्पा आणि भाऊ पुढे गेलेत, मी त्यांना थेट कंपाऊंडातच भेटणार आहे आणि आजचा व्हिडिओ नक्कीच गमतीशीर होईल असं मला वाटतं आहे. मागच्या व्हिडिओनासुद्धा आपण चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलात. बघूया हा व्हिडिओ कसा पुढे गमतीशीर बनतो आहे. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. आणि हो मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर नक्कीच सहकार्य करा, कारण का सबस्क्राईब, लाईक, शेअर याच्याशिवाय व्हिडिओ बनवायला मजा येत नाही. तर नक्कीच तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर इतरांपर्यंत पोचवा. आपल्या कोकणातील गमती जमती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला मित्रांनो, बघूया या व्हिडिओमध्ये आपल्याला कशा प्रकारे हा व्हिडिओ बघायला मिळतो आहे. चला भेटू थेट. आता कंपाऊंडमध्ये आलो आहे. आप्पा आणि भाऊ कुठे दिसत नाही, बघूया. मला वाटतं खालच्या साईडला गेलेत. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हां, ह्या बाजूला आहेत. फायनली मित्रांनो, आपण कंपाऊंडात पोचलो आहे आणि ही आंबं काढण्यासाठी गालाटी, ही गालाटी आहे बघा आंबं काढण्यासाठी. याच्यात आपण आता यांनी आपण आंबं काढायचे आहेत. हे बघा, ठीक आहे. आंबं काढल्यानंतर वरून या थैलीतून खाली देणार. ही थैली बनवलेली आहे. सोले जातेवेळी घेऊन जातोस ना ही थैली? ठीक आहे, कमराला बांध.
त्याला नको येऊ. त्याला मी काढतो.
हा, भरपूर आलाय.
तुझे का खान्ना खन्ना खूप सगळं.
कुठं थांबा.
सगळं आंबा उतरून दिला असतं. जरा पकड चल.
जेवढं हाताने काढता येतील तेवढं काढ.
जवळ ते येतील ना हातात.
म्हणजे तर मिळतील.
हा. आणि आंबा बघ कसं खाल्लं.
हो का, हे सुद्धा आंबा मी त्या दिवशी बोललो होतो ना, हे आंबा आलेत. हे बघा, हा कदाचित पायरीच आहे. आलोय.
तो पण जाम आलाय बारका. त्यालाच घ्यायचं आहे नंतर आता. आधी हा लय मोठा होता ना, म्हणून ह्याच्यावर चढलो पहिला, बोललो ह्याला ह्याला हे करून दे. नाही येणार तो, नाही येणार. वरून येईल, वरून येईल. त्या दगडावर उभा राहून हे बघा, येतात काय? इथलं इथलं.
हे ना.
हा, बघा येतात काय? हे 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 येतील काय? दोन चार घुरी आहेत त्या.
हा.
हे हे येतील ह्या.
या येतील ना.
बघा जरा येतात काय? जाऊ दे, जाऊ दे.
अरे.
त्याच्या पाठीमागे लपतेत.
एक गेला. अरे दे.
जाम जड आहे. ह्या आंब्यावरनं आता ह्या छोट्या आंब्यावरनं उतरून झालेत. आता हे ह्या आंब्यावरून एवढ्या आंब्या निघालेत आणि हे पडलेले आहेत. आणि ह्या आंब्यावरून एवढे निघालेत. तर हे बघा, एवढे निघालेत. थोडे मध्ये मध्ये कवले आहेत, त्याच्यामध्ये ते ठेवलेत, ते तयार व्हायचे बाकी आहेत. बघूया अजून हा व्हिडिओ कसा रोमांचक बनतोय. आता भाऊ चाललाय या आंब्याच्या झाडावर आणि ह्याच्यावर पण थोडे थोडे आहेत, ते पण तो काढून टाकणार आहे. देऊ आकाटी?
आता ते दे जरा, थांब, ते जवळ जवळ ते घे पहिले कॅच.
हा.
कॅच घे पहिले जवळ जवळ ते.
एक मिनिट हा.
असं आलाय हवा तेवढा.
बारीक होता तो.
पडला.
हो, बारीक आहे तो. ते येतात ना खाऊल,
का पण नको त्या एक एक काढ, कारण का तयार झालाय तो.
बारीकच पडतात ते. ठीक आहे तर
त्या साईडला येऊ.
त्या गुतवा गुतवी जाम आहे त्याला. ठीक आहे, चल तिकडनं ते मला आता ते हां त्या फांदीवर ओके.
काय ही गालाटी घेऊ खाली.
त्यानंतर आठवण करा, तीन आहेत ते चार काढायला.
हा उभा आहे आंबा.
येतं येतच कॅच येतच
नाही
ते हाताने कॅचच घ्यायला. सगळं उभा आहेत रे.
तीन तीनच काढ.
हा आंबा निघाला किती आलीला.
याच्यावर तर तेवढंच निघालं, ते खाली काढलं ना ह्याच्यावर.
बाय रेडी झालं चला.
पिकलाय तो दादा?
नाही, त्याचा भाव आहे. हा, तो माझा भाव आहे, मी आहे, चौघाचं नाव.
पिकलाय ना? म्हणून पडला.
मला ते आंबे म्हणजे बेल पोच गेलं ना चांगले आपटे त्या उन्हात ना.
पिकलेला आंबा.
जाताना जाताना असं वड्डच गेलं. हा, आणि कोप घेतलं ना, कधी गपचूप गेलं माहिती पण नाही पडला, म्हणजे ऊन असं तापलं ते. <laughs> कंटाळा म्हणजे असे अशा ताट्यावरती हलवीत जायत होतं, तर आम्ही कोपगीवर जाता म्हणून.
मित्रांनो, लगभग 3-4 आंब्याच्या झाडावरून आंबे काढून झालेले आहेत आणि आता दुपारची वेळ झालेली आहे. तर जेवढे आंबे काढून झालेले आहेत त्याचा व्हिडिओ आपण बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, चला भेटू लवकरच व्हिडिओमध्ये. किती आंबा काढलेले आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. Thank you. चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या झाडावरून काढत झालेले हे आंबे आहेत. बघा. हे बघा मित्रांनो, ह्या झाडावरून एवढे काढलेले आंबे. एवढे अजून वरच्या बाजूला सुद्धा तेवढेच ठेवलेले आहेत. चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्या.